नमस्कार मित्रांनो, शेतकरी कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना महाराष्ट्र शासनाने चालू केलेली आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांना एक महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. यामध्ये तुम्हाला कंपनीचा कोटा दिलेला आहे. नवीन कोटा अवेलेबल होत आहेत. वारंवार तुम्हाला 1, 2, 3 तास फक्त कोटा राहतो, त्यानंतर कंपनीचा ऑप्शन गायब होतो. तर असं का होतं? तर मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक कंपनीला हा एक विशिष्ट प्रकारचा 25,000चा कोटा दिलेला आहे. हा कोटा पूर्ण झाल्यानंतर तुमचा हा पंप तिथून गायब होतो आणि त्यानंतर तुम्हाला नवीन कोटा अवेलेबल झाल्यानंतर तुम्हाला पुढील ऑप्शन तुम्हाला पंप अवेलेबल झाल्यानंतर दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आतापर्यंत GK, CRI या कंपन्या, परत शक्ती सोलर पंप, सगळ्यात एक नंबरची कंपनी CRI आणि शक्ती ही कंपनीचा 25,000चा कोटा आला होता. त्याच्यानंतर तो कोटा पूर्ण झाल्यानंतर या 2 दिवसात 12 ते 13 तारखेच्या आसपास तुम्हाला CRI कंपनीचा कोटा आलेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर तो कोटा निवडला असेल तर तुम्हाला पंप एक नंबरचा मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला मटेरियल काय काय मिळणार आहे ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि नवीन शासनाच्या नियमानुसार तुम्हाला AC plus DC असा कंट्रोलर तुम्हाला इथं मिळून जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला हा पंपाचा कोटा आलेला आहे का नाही ते पाहण्यासाठी आपल्याला या मागेल त्याला सौर कृषी पंप या पोर्टलवरती यायचं आहे. आल्यानंतर तुम्हाला सर्व्हिस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अप्लाय या ठिकाणी नवीन अर्ज करायचा असेल तर याला क्लिक करायचं आहे. जर तुमचं पेमेंट करायचं असेल तर मेक पेमेंटवरती जायचं आहे आणि तुमचं स्टेटस पाहायचं असेल तर करंट स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथं आपण आता ओपन केलेला आहे. तुमचा A1 form अर्ज मंजूर झालेला आहे. वर Aadhaar card number, mobile number दिलेला आहे. त्यावरती तुमचं शेतकऱ्याचं अर्ज क्रमांक, MK number, MT number, त्यानंतर शेतकऱ्याचं नाव, त्याच्यानंतर SC caste असेल किंवा OBC open ST कुठले असेल ते कास्ट दाखवणार आहे. त्यानंतर 5 HPचा सोलर पंप इथं तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर तुमचं क्षेत्रफळ टोटल दाखवणार आहे. त्यानंतर पुरवठादार शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठादार क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं कोटा उपलब्ध पुरवठादार यादी खाली दर्शवलेली आहे असं तुम्हाला इथं दाखवणार आहे. यशोदा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली कोटा उपलब्ध पुरवठादाराची यादी दिसणार आहे. सिलेक्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला CRI pump private limited आणि रोटोमॅक मोटर कंट्रोलर्स प्रायव्हेट लिमिटेड असे 2 ऑप्शन येणार आहेत. त्यानंतर तुम्हाला CRI या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि निवडा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा पंप आणि तुमच्या मोबाईलला OTP जाणार आहे. तो OTP तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर OTP प्रमाणित करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हा तुमचा CRI कंपनीचा तुम्हाला पंप निवडला जाणार आहे. तर मित्रांनो, त्यासोबत अजून तुम्हाला एक CRI कंपनीचा पंप आणि त्याचं मटेरियल कसं येणार आहे आणि त्या पंपाचं कंट्रोलर AC आहे का DC आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार होतो. पण त्याचं पुढील अपडेट न मिळाल्यामुळे तुम्हाला मी सांगणार नाही. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला AC plus DC pump जर पाहिजे असेल तर तुम्हाला एक नंबर क्वालिटीचा पंप जर पाहिजे असेल तर तुम्ही CRI आणि शक्ती सोलर पंप प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी निवडायला विसरू नका. आणि त्याचा कोटा अवेलेबल झालेला असो तुम्ही या पंपाचं सिलेक्शन करा आणि जास्तीत जास्त सिलेक्शन करायला प्रयत्न करा. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.